पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत कोल्हापूरच्या स्वप्नील कुसाळीनं पन्नास स्वीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये भारताला कांस्य पदक जिंकून दिले एकोणीसशे बावन्न नंतर महाराष्ट्रात पदक खिचून आणणाऱ्या स्वप्नीलला संजय घोडावत शैक्षणिक ट्रस्टच्या वतीनं पाच लाखांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं आहे अध्यक्ष संजय घोडावत यांनी ही घोषणा केली कला क्रीडा साहित्य संशोधन उद्योग समाजसेवा या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा नेहमीच संजय घोडावत शैक्षणिक ट्रस्ट सन्मान करत आला आहे यासाठी दरवर्षी एस यू आयकॉन अवॉर्ड दिला जातो तसे संजय घोडावत सोशल फाउंडेशनद्वारे आजवर अंध अपंग शाळा पूरग्रस्त अनाथालय दुष्काळग्रस्त शेतकरी वृद्धाश्रम शहीद जवानांचं कुटुंब आरोग्य केंद्र सेवाभावी संस्था राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू यांना मदतीचा हात पुढे करून सामाजिक भान जपलंय कोरोना काळात देखील रुग्णांची मनोभावे सेवा केली आहे फाउंडेशनद्वारे सौजन्याची वारी आली आपल्याद्वारे हा उपक्रम राबवून गरजूंना तातडीची मदत दिली जाते संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलची विद्यार्थिनी टेनिसपटू ऐश्वर्या हो। जाधव हिला संजय घोडावत यांच्याकडून सर्वतोपरी मदत देण्यात आली आहे त्यामुळे आज ऐश्वर्या आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकदार कामगिरी करते भारतीय क्रिकेट संघाची उपकर्णधार व संजय घोडावत विद्यापीठाची विद्यार्थिनी स्मृती मानधना हिला देखील सहाय्य केलं जातं तसेच इंडियन कबड्डी लीगमध्ये निवड झालेल्या विद्यापीठाच्या खेळाडूंना मदतीचा हात देण्यात आलाय तसेच ऑलिम्पिक गोल्ड क्वेस्ट पॅराऑलिम्पिकपटू मानसी जोशी एव्हरेस्ट वीरांगणा कस्तुरी सावेकर यांना देखील सहाय्य केलं आहे राष्ट्रीय स्तरावरील बुद्धिबळ स्पर्धेचे यशस्वी आयोजन करून खेळायला प्रोत्साहन दिले स्वप्नील कुसाळे मायदेशी परतल्यानंतर घोडावत विद्यापीठात सन्मानपूर्वक पाच लाखाचा धनादेश सुपूर्द करण्यात येईल अशी माहिती विश्वस्त विनायक भोसले यांनी दिली या यशाबद्दल सेक्रेटरी श्रेणी घोडावत कुलगुरू प्रोफेसर उद्धव भोसले कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे प्राचार्य डॉक्टर विराट गिरी प्राचार्य सस्मिता मोहंते श्री सर यांनी अभिनंदन केलं आहे स्वप्नील कुसाळेने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकून देशाचा व महाराष्ट्राचा मान उंचावलं आहे कोल्हापूरकरांसाठी हा अभिमानाचा क्षण आहे त्याचं मनापासून अभिनंदन मराठी एस न्यूजसाठी प्रहून संदीप अडसूळ